सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण या बातमीपत्रात काही महत्त्वाच्या राजकीय बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा बातम्या बघणार आहोत. बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे, एस टी प्रवास महागला, तिकीट दरात चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के वाढ, रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ, रिक्षा टॅक्सी तीन रुपयांनी महाग. साखर विक्रीची घाई करू नका, अजित पवारांचा सल्ला. व्ही एस आयच्या सभेत सोमेश्वर कारखान्यास पुरस्कार, पुढील हंगाम आव्हानात्मक असल्याचीही टिप्पणी. हळदीला येणार सुगीचे दिवस, नव्या राष्ट्रीय मंडळाच्या स्थापनेची घोषणा, निर्यातीला प्रोत्साहन देणार, मंत्र्यांची घोषणा. मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय द्यावा अशी त्यांनी केली मागणी. त्यानंतर पुढील बातमी, उद्योगमंत्री गुंतवणुकीसाठी गेले की पक्ष फोडायला, शरद पवारांचा सवाल, उद्योगमंत्री सामंत यांना सवाल. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आता होणार पेपरलेस, वैद्यकीय मदतीसाठी मंत्रालयात येण्याची गरज नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात होणार सुरू कक्ष. शरद पवारांनी सहकार क्षेत्रासाठी काय केले, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा खडा सवाल. मालेगावमधील परिषदेत शरद पवार यांच्यावर जोरदार टीकास्त्र. भाजपात जाणार नाही, छगन भुजबळ यांची स्पष्टोक्ती. अमित शाह यांच्या भेटीने चर्चेला मात्र उधाण, काही दिवसात राजकीय भूकंप सुद्धा होण्याची शक्यता. वर्दीवरील पोलिसाला दारुड्याची मारहाण, पोलिसांवर हल्ल्याचे प्रमाण काही दिवसांपासून वाढले आहेत, देवेंद्र फडणवीस यांचं काहीतरी करा असा प्रश्न. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र वर्षासाठी ग्राह्य धरण्याचा शासनाचा निर्णय, सोळाशेहून अधिक विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ई डब्ल्यू एस प्रवेश घेतल्यासाठी चांगला निर्णय. त्यानंतर पुढील बातमी, मुंबई पुणे एक्सप्रेसवे तीन दिवस ब्लॉक, वळवण ते वरसोली वाहतूक जुन्या मार्गावरून सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान दुपारी बारा ते तीन या वेळेत ब्लॉक घेण्यात येण्यात आहे. त्यामुळे नागरिकांनी यावेळी प्रवास करताना हे लक्षात ठेवावे. त्यानंतर पुढील बातमी, जळगाव जिल्ह्यात मका पिकाच्या क्षेत्रात मोठी वाढ, लागवड पोचली लाख दोन हजार हेक्टरवर. त्यानंतर पुढील बातमी, पशूंची उत्पादकता वाढ आणि संतुलित पशु आहारांवर भर द्यावा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचं प्रतिपादन. किमान तापमान घटण्याचे संकेत, त्यामुळे थंडी वाढून पुढील दोन ते तीन दिवसात अजून थंडगार वातावरण निर्माण होईल. त्यानंतर पुढील बातमी महत्त्वाची, दिलासा, वीज होणार स्वस्त, महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर, वीज दर प्रस्तावावरील दोन दिवसात निर्णय होण्याची दाट शक्यता. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.